एका एकाची आगळी कथार, कुणा कुणाची सांगू व्यथार. एका एकाची आगळी कथार, कुणा कुणाची सांगू व्यथार. गिराईक सगळी मोकार मोकळी, नमुने अशी हो सारी. गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
नमस्कार मंडळी, आपण निघालो आहोत एका गावात. या गावाची करामतच काही निराळी आहे. अहो, या गावातील सगळी माणसं खूप प्रेमळ आहेत. या गावातील लोक एकामेकाची निंदासुद्धा करतात, पण हां, अडीअडचणीला एकत्र धावून सुद्धा येतात. अहो, सोशल मीडियाचा वापर करून सगळे समजतात स्वतःला हिरो, पण बघायला गेलं तर सगळेच आहेत झिरो. अशी ही एका डोरजे गावाची गोष्ट आहे आणि एक एक जणाची एक एक तरा आहे. चला तर मग आपण स्वतः जाऊनच बघूया.
राम राम.
हे आहेत नानासाहेब. अहो, सकाळचं दर्शन घेतल्याशिवाय यांचा दिवसच जात नाही. कशाचं दर्शन घेतल्याशिवाय दिवस जात नाही? <laughs> चला आपण पाहूयात तरी.
सोन्या, तात्या कुठं गेला?
रानात गेले रानात.
सोन्या, तात्या लई जीवाचा माणूस आहे रे माझ्या.
सकाळ सकाळ त्याला पाणी
जा जा, तुम्ही जा. राम राम.
ए सुने, चल माझा ताट कर. ताट कर म्हणलं ना, ववाळायला मला.
या आहेत नानासाहेबांच्या अर्धांगिनी सुनी.
हा नानाच निवडून येणार बघ.
मुर्द बसवलं ह्याच.
सुनीचं स्वप्न होतं माझा नवरा श्रीमंत असेल केवढा, पण तिच्या पदरात पडलाय नानासाहेब हा बेवडा.
नानासाहेबांचं ना कामच आहे असं, एकमेकांना मागता तोट आणि स्वतःच भिकार चोट.
ए सुने, कोंबडा ओरडूस तर झोपतेस आणि मला भिकार चोट म्हणतेस होय? अरे तुझ्या आधी उठून मी देवदर्शन करून आलोय बघ.
देवदर्शन करून आला का मूत पिऊन आला गाव हिंड्या?
सुने, मी आज पिणार नव्हतो ग. मी सकाळी उठून देवदर्शनालाच गेलो होतो. तेवढ्यात मला कानावर कुठून तरी केविलवाणी आवाज आला आणि तो पण कसा, नाना कमी आहे, नाना कमी आहे. मी लगेच त्या दिशेने गेलो बघ.
होय, कोण आहे ती सटवी?
अगं कुठे तुझा आवाज आणि कुठे तिचा आवाज? अगं कुठे तू आणि कुठे ती? कुठे तुझा रंग आणि कुठं तिचा पाण्यावानी पांढरा रंग?
आता सांगताय का तुमच्या बरोबर तिचा पण मुर्दा बसावू?
थांब, सांगतो सांगतो. नाही, हीच ती बघ माझी दारूची बाटली बघ.
बाई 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 बाई, हा माणूस ना कधीच सुधारणार नाही. तो बेवडा पण माझ्याच पदरात पडेल.
ए सुने, थांब ग. ए सुने.
हे आहेत सखा आणि तुका. तसे तर हे गावातच लहानाचे मोठे झाले, पण मोठे फक्त वयाने झाले, उंचीने मात्र लहानच राहिले. हे भाकरी खातात सरपंचाची आणि चाकरी करतात गावाची.
बूट कोण घालणार?
बर बर बर, काय घालतो तुमच्या मायला तुमचे. तुम्ही माझे नोकर आहे का मी तुमचा नोकर आहे?
अहो सरपंच, तुम्ही कुठे आमचे नोकर? आम्ही तुमचे नोकर आहे.
तरीच म्हणलं तुम्ही एवढे कस काय माजले.
अहो सरपंच, आम्ही फक्त तुम्हाला सांगत होतो. असंच आहे ना, गणेश शेटला एक दिवस तुमच्या पायाशी आणणार. आम्ही फक्त सांगत होतो की कशा ऑर्डर सोडायच्या, तेवढ्यात तुम्ही आमचा आवरत बसले. यात आमची काय चुकी?
अरे बुटक्यांनो, वेळ पडली तर विरोधकांचे हातपाय मोडणार, पण सरपंचाची खुर्ची नाही सोडणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मावशी, साखर आहे का हो?
आजी नाही घरात.
बाई नाही दिसली की ह्या बाबाचा नुसता डोळा फडफडतो.
थांबा थांबा, अहो मी काय बोलायच्या अगोदरच तुम्हाला सगळं काही कळालं असेल. तर हे आहेत आपल्या गावचे युवराज सरपंच. नेहमीच खुर्चीसाठी करतात धडपड आणि बाई बघितली की यांचा डोळा करतो फडफड.
ए आप्पा, काढ ते गाडीतला टिकाव.
शेठ, ते काय करायचं टिकावाचं?
तुम्ही एक खड्डा खादा इथं आधी, सांगतो तुम्हाला काय करायचं ते.
बर शेठ, खणतो खड्डा. चल रे.
सेठ, इथं खड्डा तर खणतोय, पण नेमकं करायचं काय?
अरे आप्पा, खड्डा तर खांदा की, सांगतो की तुम्हाला गणेश शेठचा काय प्लॅन नाही ते.
शेठ, तुमचा तर मोठाच प्लॅन दिसतोय काहीतरी. चल रे, खण रे खड्डा.
आई घातली या सरपंचाने गावातला एक रस्ता सुद्धा नीट केला नाही. गावातलं कुठलंच काम व्यवस्थित करीत नाही देऊ. लोकांच्या जीवाला धोके व्हायला लागले तर रस्त्यावर वागायला सुद्धा. या सरपंचाचा आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे. पण गावातला एक पण रस्ता नीट राहिलेला नाही.
बरोबर हो शेठ, तुम्ही दोन मतांनी पडले नाही तर आपल्या गावाचा विकासच झाला असता.
जाऊ दे, टाका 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 हॉस्पिटलला घेऊन जरी आणला पटपणी वाटत जाऊ दे. अण्णा, आता समजेल तुम्हाला गणेश शेठचा प्लॅन काय होता ते. आताशी तर एक जण पडलाय, आपल्याला त्या सरपंचाला पाडायचंय बघा.
हे आहेत गावचे युवा नेते गणेश शेठ. यांना तर व्हायचंय सरपंच. यांचं कसं आहे, यांच्या गावात जिथं तिथं असतो मीपणा, दोन हाना पण मला सरपंच म्हणा. ही आहे सुशील, निरागस, सुसंस्कारी, कुठल्याही गोष्टीची न अपेक्षा ठेवणारी अपेक्षा. पण आता हिला कुठली अपेक्षा आहे कुणास ठाऊक. अहो, आठवीत असल्यापासून तिचं गणेश शेठवर प्रेम आहे, पण आजपर्यंत प्रेम व्यक्त करण्याचं कधी तिला धाडसच झालं नाही. चला तर मग बघूयात.
नाना, ओ नाना.
बोल की ग तायडे.
अहो काय नाना साहेब, सकाळी सकाळी पिऊन आलात तुम्ही. अहो या दारूपायी कितीतरी जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत माहितीये का तुम्हाला? अहो या दारूपायी माझा बाप सुद्धा आमच्या आयुष्यातनं निघून गेला फक्त या दारूमुळं. आणि तुम्ही तर माझ्या भावासारखे.
तुम्ही तरी सुधरा. नका तुमच्या संसाराची वाट लावू नानासाहेब. ही दारू चांगली नाहीये.
खरंय बघ तायडे तुझं.
जाऊ द्या नानासाहेब, नका रडू आहो. ऐका, तुम्हाला तुमची चूक कळाली ना, हेच लय बघा. सोडा ना नानासाहेब, नका ना रडू आता. चुका प्रत्येकाकडून होतात.
हे बघ तायडे, मला खरंच वाईट वाटतंय. तू बोलली म्हणून मला वाईट नाही वाटलं. तुझ्या बोलण्याने माझी सगळी दारू उतरली, त्याच्यामुळे मला लय वाईट वाटतंय. ते होते मी 50.
ही नानासाहेब ना कधीच सुधारणार नाही.
एक नेहमी सांगतोय राईट, तोच गावाला वाटतोय वाईट. ह्याची न त्याची निर्गुण हे स्वतः समजतात कारभारी.
तायडी भेटली मला सकाळ सकाळ.
गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी. गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी. गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
R R R R R R Ganesh Sheth, बड्या बड्या बातान डुंगान खाई लाथा.
ए ना ना, कोणाला बोलतोय? गणेश शेटला, आमच्या गणेश शेटला. ते पण काय म्हणतोस? बड्या बड्या बाटान डोंगण खायला आता असं म्हणतोस? ते पण कुणाला? गणेश शेटला.
ए टाकले मागे. गणेश शेठ, सांगा तुमच्या कुत्र्याला.